नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या संपूर्ण क्षेत्रामध्ये, सगळ्याच क्षेत्रामध्ये जे काही वातावरण चालू आहे त्या वातावरणावर लिहिलेली आजची मी वात्रटिका म्हणा किंवा कविता म्हणा, ती नक्कीच आवडेल तुम्हाला. की जे आम्ही कधी पाहिलं नव्हतं, जे आम्ही कधी अनुभवलं नव्हतं, ते आम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे आणि त्यामुळं नवल वाट वाटत आहे, क्षेत्र कोणतंही असो. आणि म्हणून आजच्या वात्रटिकेमध्ये मी याचा समाचार घेतलेला आहे आणि अत्यंत थोडक्यामध्ये ज्या वात्रटिकेला दिव्य लोकप्रभानं पहिल्या पानावर प्रसिद्धी दिलेली आहे ती ऐकूया माझी वात्रटिका. त्याचं शीर्षक आहे सध्याचे हाल हवाल. सध्याचे हाल हवाल ऐकूया. सरळ मार्गाने चालणारा माणूस इथे पावलं पावली अडू लागलाय. सरळ मार्गाने चालणारा माणूस इथे पावलो पावली अडू लागलाय आणि पावसाळा कोरडा जातोय आणि उन्हाळ्यात पाऊस पडू लागलाय. बरोबर आहे की नाही? सरळ मार्गाने चालणारा माणूस इथे पावलो पावली अडू लागलाय, पावसाळा कोरडा चाललाय आणि उन्हाळ्यात पाऊस पडू लागलाय. मैत्री सोडून गुन्हेगारीत माणसं एकमेकांना गोवू लागलेत. मैत्री सोडून गुन्हेगारीत माणसं एकमेकांना गोवू लागलेत आणि काही अश्लील तर काही भयानक व्हिडिओ व्हायरल होऊ लागलेत. कोणाचे असू, महाराजाचे असू, पुढाऱ्याचे असू, परंतु काही व्हायरल व्हायले. देशाच्या रक्षणाच्या विषयातही पुढारी राजकारण करत आहेत. देशाच्या रक्षणाच्या विषयात सुद्धा पुढारी राजकारण करत आहे आणि हिरवं दिसेल तिथं भ्रष्टाचारी जनावरासारखं चरत आहेत. हिरवं दिसेल तिथे भ्रष्टाचारी जनावरासारखं चरत आहेत. आत्मविश्वास जाऊ द्या, पण स्वतःच्या बोलण्यावरही कुणी ठाम नाही. आत्मविश्वास जाऊ द्या, पण स्वतःच्या बोलण्यावरही कुणी ठाम नाही आणि प्रत्येकाचं घोडं सुसाट सुटलंय, त्याला थोडाही लगाम नाही. कुठलंही क्षेत्र असू द्या. डरकाळी फोडणाऱ्या वाघावर इथे सोळी शेळी होण्याचा प्रसंग बेतलाय. डरकाळी फोडणाऱ्या वाघावर इथे शेळी होण्याचा प्रसंग बेतलाय आणि काही जणांनी तर आपल्याच हाताने पायावर धोंडा पाडून घेतलाय. <laughs> डरकाळी फोडणाऱ्या वाघावर इथे शेळी होण्याचा प्रसंग बेतलाय आणि काही जणांनी उगाचच आपल्या हातावर आपल्या हाताने पायावर धोंडा पाडून घेतलाय. अंगात ताकद नसूनही पैलवान कुस्तीला कपडे काढून बसलाय. <laughs> अंगात ताकद नाही पण पैलवान कुस्तीला कपडे काढून बसलाय आणि विरोधी पक्ष नेता नाही पण नाही तरी पण विरोध खूपच वाढून बसलाय. बरोबर आहे की नाही? शेवटची माझ्या ओळी, अंगात ताकद नसूनही पैलवान कुस्तीला कपडे काढून बसलाय आणि विरोधी पक्ष नेता नाही तरी पण विरोध खूपच वाढून बसलाय. <laughs> नक्कीच माझी ही वात्रटिका आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.